नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण samajsudharak व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आणि या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न आणि व्हिडिओ कुठेही स्किप करायचं नाही आहे, कारण की मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. त्यासाठी तुम्ही एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला तर आपण वळूयात आजच्या टॉपिककडे. तर आपला जो टॉपिक आहे ते आहे स्थापन केलेल्या संस्था आणि इथे आपण samajsudharak लिहिलेले आहे. तर पहिला पॉईंट आहे आर्य महिला समाज. तर आर्य महिला समाजाची स्थापना कधी झाली आहे? तर अठराशे ब्याऐंशीमध्ये आर्य महिला समाजाची स्थापना झाली आहे. आणि कोणी केली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली आहे. कोणी? तर पंडिता रमाबाई. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे यांच्यामध्ये फरक आहे. या ठिकाणी पंडिता रमाबाई यांनी मुक्ती सदन आणि शारदा सदन या दोन संस्थांची स्थापना केलेली आहे आणि ज्या रमाबाई रानडे आहेत त्यांनी सेवा सदनाची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे पंडिता रमाबाई, शारदा सदन आणि मुक्ती सदन, आणि जे रमाबाई रानडे आहेत त्यांनी सेवा सदनाची स्थापना केलेली आहे. तर पंडिता रमाबाई सरस्वती या एक भारतीय samajsudharak होत्या आणि कलकत्ता विद्यापीठाच्या प्राध्यापकांनी त्यांची परीक्षा घेतल्यानंतर संस्कृत विद्वान म्हणून पंडित आणि सरस्वती ही पदवी मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. तर या ठिकाणी त्या पंडित पंडिता आणि सरस्वती लक्षात ठेवायचं आहे, पंडिता आणि सरस्वती या दोन नावांनी त्यांना गौरवण्यात आले होते आणि त्या पहिल्या महिला होत्या की ज्यांना पंडिता आणि सरस्वती या दोन पदवींनी त्यांचा सत्कार केलेला आहे. शारदा सदनाची स्थापना कधी झालेली आहे? तर अकरा मार्च अठराशे एकोणनव्वद. लक्षात ठेवायचं आहे अकरा मार्च अकरा तीन अठराशे एकोणनव्वद अठराशे एकोणनव्वदमध्ये अकरा तीन अठराशे एकोणनव्वदमध्ये शारदा सदनाची स्थापना कुणी केली आहे? तर पंडिता रमाबाई यांनी केली आहे. आणि मुक्ती सदनाची स्थापना कधी केली आहे? तर मग मुक्ती सदनाची स्थापना ही अठराशे नव्वदमध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर आपण बघूयात आर्य समाज. तर आर्य समाजाची स्थापना कुणी केली आहे?
त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे आर्य समाज. तर आर्य समाजाची स्थापना कधी झाली आहे तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे आर्य आणि इथे महिला समाज आहे, इथे फक्त आर्य समाज आहे. तर आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तरमध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली आहे. स्वामी दयानंद सरस्वती दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना के स्थापना केली आहे. यांनी आर्य समाजाची स्थापना केली आहे कधी तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये. तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कधी केली आहे तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये. या ठिकाणी तुम्ही कन्फ्युजन करायचे नाही विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी महिला लिहिलेले आहे ना, आर्य महिला समाज, तर महिला म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला लगेच लक्षात आले पाहिजे की पंडिता रमाबाई एक लेडीज यांनी स्थापना केलेली आहे आर्य महिला समाजाची. आणि आर्य समाज यामध्ये अठराशे पंच्याहत्तरमध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये आर्य समाजाची स्थापना केली आहे. आणि आर्य समाजाचे मेन उद्दिष्ट काय होते तर वेदांना प्रमाण मानून हिंदू धर्मातील सुधारणा करणे हे आर्य समाजाचे मुख्य उद्देश होते. तर आपण प्रमुख वैशिष्ट्ये बघूयात. तर प्रमुख वैशिष्ट्ये हे आहेत की वेदांचे महत्त्व. आर्य समाज वेदांना सर्वोच्च मानत असे. आणि त्यानंतरचे दुसरे वैशिष्ट्य आहे ते म्हणजेच एकेश्वरवाद. आपल्याला परीक्षेमध्ये नेहमी प्रश्न विचारला जातो की आर्य समाज एकेश्वरवादी आहे का, तर तर आर्य आर्य समाज हा एकेश्वरवादी आहे आणि तो मूर्तिपूजेला विरोध करतो. काय करतो तर विरोध करतो. त्यानंतर सामाजिक सुधारणा, शिक्षणाचे महत्त्व, धर्मांतर, म्हणजे धर्मांतरामध्ये कसे तर आर्य समाज धर्मांतराच्या माध्यमातून लोकांना वेदांचे ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात. तर या ठिकाणी आपण आर्य समाजाबद्दल थोडीशी माहिती बघितली आहे. आर्य समाज हा एक भारतीय हिंदू चळ हिंदू सुधारणा चळवळ आहे ज्याची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये केलेली आहे. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे परीक्षेच्या दृष्टीने तर तो आहे सत्यशोधक समाज. तर सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली आहे तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. या ठिकाणी तुम्हाला ती डेट लक्षात ठेवायची आहे की चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये कोणी केली आहे तर सत्यशोधक समाजाची स्थापना. तर सत्यशोधक समाजाची स्थापना ही महात्मा फुले यांनी केली आहे. कुणी केली आहे तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे आणि कधी केली आहे तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये. तर या ठिकाणी जर परीक्षेमध्ये सत्यशोधक समाजाचे ध्येय विचारले तर जमीनदार, शेटजी व पुरोहितांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचारांपासून गुलामगिरीतून शूद्रातिशूद्र समाजाची मुक्तता करणे आणि त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे मेन ध्येय होते. लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुमचा पॉईंट क्लिअर झाला असेल विद्यार्थी मित्रांनो की सत्यशोधक समाजाची स्थापना ही चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे या ठिकाणी, कुठे तर पुणे या ठिकाणी कुणी केली आहे स्थापना तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे. तुम्ही याला पाठ करू शकता. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर सत्यशोधक समाजाची स्थापना पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पॉईंट आहे ते आहे सार्वजनिक समाज. तर सार्वजनिक तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की सार्वजनिक समाजाची स्थापना ही अठराशे बहात्तरमध्ये केली आहे. कुणी केली आहे तर आनंद मोहन बोस. आनंद मोहन बोस यांनी सार्वजनिक समाजाची स्थापना केली आहे. कधी तर अठराशे बहात्तरमध्ये. तर आनंद मोहन बोस हे भारताचे पहिले रँगलर, लक्षात ठेवायचं आहे, भारताचे पहिले रँगलर, त्यानंतर ब्राह्मो समाजाचे नेते, स्वातंत्र्य चळवळीचे प्रणेते, शिक्षण तज्ज्ञ आणि समाजसुधारक होते. भारताच्या सुरुवातीच्या राष्ट्रवादी इतिहासामध्ये हे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे. ते पुरोगामी होते आणि मोठ्या प्रमाणावर तांत्रिक शिक्षण आणि औद्योगिकरणाचा पुरस्कार करणारे ते पहिले होते. हे टक या ठिकाणी आपण या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे की आनंद मोहन बोस हे भारताचे पहिले रँगलर आणि ब्राह्मो समाजाचे नेते होते. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे नवविधान समाज. तर नवविधान समाजाची स्थापना ही अठराशे ऐंशीमध्ये. तर कुणी केली आहे स्थापना नव नवविधान समाजाची तर केशवचंद्र सेन. केशवचंद्र सेन यांनी नवविधान समाजाची स्थापना केली आहे. तर किती अठराशे ऐंशीमध्ये नवविधान समाजाची स्थापना केली आहे. तर केशवचंद्र सेन यांच्याबद्दल एक महत्त्वाची बाब या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा ब्राह्मो समाज ब्राह्मो समाजाची स्थापना कधी झाली होती तर अठराशे अठ्ठावीसमध्ये राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केली होती ब्राह्मो समाजाची स्थापना. या संस्थेचा उद्देश काय होता तर हिंदू धर्मातील सामाजिक आणि धार्मिक सुधारणा करणे हा होता. तर केशवचंद्र सेन हे अठराशे सत्तावन्नमध्ये या संस्थेचे सदस्य झाले. त्यानंतर अठराशे सहासष्टमध्ये केशवचंद्र सेन यांनी कधी तर अठराशे सहासष्टमध्ये केशवचंद्र सेन यांनी भारतवर्षीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे. कोणत्या तर भारतवर्षीय भारतवर्षीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर केशवचंद्र सेन यांनी केलेली आहे. कधी? तर अठराशे सहासष्टमध्ये. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे की ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीसमध्ये कलकत्ता या ठिकाणी केली आहे. त्यानंतर केशवचंद्र सेन यांनी अठराशे सहासष्टमध्ये भारतवर्षीय ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आदी ब्राह्मो समाजाची स्थापना ही अठराशे सहासष्टमध्ये देवेंद्रनाथ टागोर यांनी केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, एक ब्राह्मो समाज आहे राजाराम मोहन रॉय, त्यानंतर केशवचंद्र सेन भारतवर्षीय ब्राह्मो समाज, त्यानंतर देवेंद्रनाथ टागोर आदी ब्राह्मो समाज. तर ह्या डेट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे आणि कोणत्या स्थापना, कोणत्या संस्थेची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केलेली आहे हे तुम्ही पॉईंट वाईज नोट्स तयार करून ठेवायच्या आहे. आणि परीक्षेच्या एक दोन दिवसा अगोदर तुम्ही ह्या नोट्स जर वाचल्या तर तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न अवघड जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आतापासून तयारी करा आणि तुम्हाला परीक्षेसाठी अधिक माहितीसाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे टॉपिक्स आपण एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती घेतलेले आहे, जसे की महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे निर्मितीचे ट्रिक्स, त्यानंतर कोकणातील खाड्या ट्रिक्स, महाराष्ट्रातील अष्टविनायके ट्रिक्स, महापुरुषांची समाधीस्थळे, त्यानंतर महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे ट्रिक्स आणि आपण रायगड जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, त्यानंतर जळगाव या जिल्ह्याबद्दल पोलीस भरतीचे दोन हजार सोळा, त्यानंतर दोन हजार एकोणावीस आणि एकवीसमधील सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवून घेतलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील नद्या, प्रमुख नद्या व ट्रिक्स, त्यानंतर कर्कवृत्त ट्रिक्स, त्यानंतर भारताची राष्ट्रीय प्रतीके, त्यानंतर सूर्यमालेतील ग्रह आणि ट्रिक्स, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे, त्यानंतर वेगवान ग्रह कोणता आहे, त्यानंतर अनुक्रमाने व्यवस्थित लावा हे सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यानंतर महोत्सव आणि वर्ष, त्यानंतर दुसऱ्या देशांकडून घेतलेल्या महत्त्वाच्या तरतुदी. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण जीवाणूंमुळे होणारे रोग ट्रिक्स, त्यानंतर जीव विषाणूंमुळे होणारे रोग आणि त्यावरील ट्रिक्स, त्यानंतर महाराष्ट्र थोर क्रांतिकारकांनी दिलेल्या घोषणा व नारे, छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ आणि असे बरेच काही गणित या विषयाबद्दल, त्यानंतर सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल अशा विविध टॉपिक्सवरती आपण महत्त्वाचे व्हिडिओ बनवलेले आहे. जर तुम्हाला परीक्षेसाठी महत्त्वाचे टॉपिक्स बघायचे असेल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे भारत सेवक समाज. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी भारत सेवक समाज आहे आणि इथे भारत कृषक समाज आहे. इथे भारत कृषक समाज आणि भारत सेवक समाज. तर भारत सेवक समाजाची स्थापना ही एकोणीसशे पाचमध्ये झालेली आहे आणि भारत सेवक समाजाची स्थापना कुणी केली आहे तर गोपाळ कृष्ण गोखले.
गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे. कधी तर एकोणावीसशे पाचमध्ये. आणि भारत कृषक समाजाची स्थापना एकोणावीसशे पंचावन्नमध्ये कुणी केली आहे तर ते आहे पंजाबराव देशमुख. पंजाबराव देशमुख यांनी भारत कृषक समाजाची स्थापना केलेली आहे एकोणावीसशे पंचावन्नमध्ये. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे की गोपाळकृष्ण यांनी भारत सेवक समाजाची स्थापना ही कधी तर बारा जून एकोणावीसशे पाचमध्ये, कधी तर बारा जून एकोणावीसशे पाचमध्ये पुणे या ठिकाणी केली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गोपालकृष्ण गोखले हे महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु होते. कोणाचे तर महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते तर गोपालकृष्ण गोखले. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की भारत कृषक समाजाची स्थापना ही पंजाबराव देशमुख यांनी केली आहे आणि पंजाबराव देशमुख यांना भाऊसाहेब या नावानेही ओळखले जाते. ते भारतातील पहिले कृषी मंत्री आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. पंजाबराव देशमुख हे भारतातील पहिले कृषी मंत्री होते आणि त्यांनी कृषी शिक्षण, संशोधन आणि विकासाला प्रोत्साहन दिलेले आहे. आणि पंजाबराव देशमुख यांनी एकोणावीसशे एकोणसाठमध्ये जागतिक कृषी मेळावा आयोजित केला होता, ज्यामध्ये जगभरातील मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की पंजाबराव, त्यांचे पूर्ण नाव आहे पंजाबराव शामराव देशमुख आणि ज्यांना भाऊसाहेब देशमुख म्हणूनही ओळखले जाते, ते एक सामाजिक कार्यकर्ते आणि भारतातील शेतकऱ्यांचे नेते होते. आणि या ठिकाणी कन्फ्युजन कन्फ्यूज करायचे नाही आहेत. भारत सेवक समाज गोपाळकृष्ण गोखले, भारत कृषक समाज पंजाबराव देशमुख. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे ब्राह्मो समाज. आणि ब्राह्मो समाजाची स्थापना कधी झाली आहे तर अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना झालेली आहे. आणि कुणी केली तर राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना कलकत्ता या ठिकाणी केलेली आहे. तर राजा राममोहन रॉय हे भा एक भारतीय समाजसुधारक, विद्वान आणि ब्राह्मो समाज या सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळीचे संस्थापक होते. राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की भारताचे आधुनिक भारताचे जनक कोण आहेत तर ते आहेत राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक असे म्हणतात. आणि राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे. कधी तर वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना कलकत्ता या ठिकाणी केली आहे. आणि त्यांनी अठराशे एकवीसमध्ये मिरात उल अखबार नावाचे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले आहे. कोणते तर मिरात उल अखबार नावाचे इंग्रजी वृत्तपत्र त्यांनी सुरू केले आहे. त्यानंतर राजा राममोहन रॉय यांना भारतात नवविचाराचे जनक म्हटले जाते. त्यांनी सर्वप्रथम ब्रह्मपत्रिका नावाचे वृत्तपत्र सुरू केले आहे. कोणते तर सुरुवातीला त्यांनी ब्रह्मपत्रिका नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते आणि त्यानंतर त्यानंतर त्यांनी अठराशे एकवीसमध्ये मिरात उल अखबार नावाचे पहिले इंग्रजी वृत्तपत्र सुरू केलेले आहेत राजाराम मोहन रॉय यांनी, ज्यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीसमध्ये कलकत्ता या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे आदी ब्राह्मो समाज. तर आदी ब्राह्मो समाजाची स्थापना ही अठराशे पासष्टमध्ये झाली आहे आणि आदी ब्राह्मो समाजाची स्थापना ही अठराशे पासष्टमध्ये कोणी केली आहे तर देवेंद्रनाथ टागोर यांनी केली आहे. देवेंद्रनाथ टागोर यांनी आदी ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे अठराशे पासष्टमध्ये. सुरुवातीला ब्राह्मो समाज होते अठराशे अठ्ठावीसमध्ये, त्यानंतर आदी ब्राह्मो समाजाची स्थापना ही देवेंद्रनाथ टागोर यांनी केली आहे आणि त्यानंतर भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे पासष्टमध्ये कुणी केली आहे तर ते आपण आत्ताच बघितले आहे. तर ते कोणी केले आहे तर तर या प्रश्नाचे उत्तर आपण अगोदरच तुम्हाला सांगितले आहे, ते आहे केशवचंद्र सेन. केशवचंद्र सेन यांनी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे आणि नवविधान या संस्थेची सुद्धा त्यांनी स्थापना केलेली आहे. लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे चुकून अठराशे पासष्ट होते, इथे अठराशे सहासष्ट आहे. आदी ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे सहासष्टमध्ये देवेंद्रनाथ टागोर यांनी केली आहे आणि देवेंद्रनाथ टागोर हे एक भारतीय समाजसुधारक आणि तत्वज्ञ होते. ते ब्राह्मो समाजातील एक प्रमुख नेते होते. कोणते ब्राह्मो समाज की जे राजाराम मोहन रॉय यांनी सुरू केलेली होती, त्या ब्राह्मो समाजाचे ते एक प्रमुख नेते होते आणि देवेंद्रनाथ टागोर यांनी अठराशे सहासष्टमध्ये आदी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, अठराशे सहासष्टमध्ये आदी ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे. ब्राह्मो समाजाच्या वि विभाजनानंतर केशवचंद्र सेन यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतीय ब्राह्मो समाज, तर भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापनासुद्धा अठराशे सहासष्टमध्ये झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला कन्सेप्ट पूर्ण लक्षात ठेवायचा आहे की राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना ही अठराशे अठ्ठावीसमध्ये केली आहे. त्यानंतर केशवचंद्र सेन आणि राजाराम मोहन रॉय यांच्यामध्ये मतभेद झाले आणि केशवचंद्र सेन यांनी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे कधी तर अठराशे सहासष्टमध्ये. त्यानंतर भारतीय ब्राह्मो समाज आणि देवेंद्रनाथ टागोर यांच्यामध्ये यांच्यामध्ये मतभेद झाले आणि देवेंद्रनाथ टागोर यांनी आदी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये तुमचा प्रश्न कुठेही चुकायला नको. आदी ब्राह्मो समाज देवेंद्रनाथ टागोर, भारतीय ब्राह्मो समाज केशवचंद्र सेन आणि ब्राह्मो समाज राजा राममोहन रॉय या हे तुम्ही व्यवस्थित तुमच्या नोट्समध्ये लिहायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर लगेच तुम्ही एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.
तर त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तरुण ब्राह्मो समाज. या ठिकाणी तुम्ही ब्राह्मो समाज तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये दिसणार आहे, परंतु तुमच्या लक्षात ठेवण्यासाठी जे मेन ब्राह्मो समाज आहे तर ते जो सुरुवातीचा ब्राह्मो समाज आहे तर तो राजाराम मोहन रॉय यांनी सुरुवात केली आहे. त्यानंतर त्यांच्या त्यांचे भाग पडत गेले आणि जे आता आपण बघत आहे ते आहे तरुण ब्राह्मो समाज. एकोणावीसशे वीसमध्ये याची स्थापना कोणी केली आहे तर वीरा शिंदे, वीरा शिंदे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी याचा तुम्हाला पूर्ण नाव देखील विचारू शकता, तर विठ्ठल रामजी शिंदे हे यांनी तरुण ब्राह्मो समाजाची स्थापना एकोणावीसशे वीसमध्ये केलेली आहे. आणि या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की विठ्ठल रामजी शिंदे आणि तरुण ब्राह्मो समाज यांचा फार महत्त्वाचा संबंध आहे की विठ्ठल रामजी शिंदे हे तरुण ब्राह्मो समाजाचे एक प्रमुख नेते होते. त्यांनी या समाजाला सामाजिक सुधारणा आणि शिक्षणास प्रोत्साहन देण्याचे मोलाचे योगदान केलेले आहे. वीरा शिंदेच म्हणजेच विठ्ठल रामजी शिंदे हे मराठी समाजसुधारक, धर्मसुधारक व लेखक होते. त्यांना कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे व महर्षी शिंदे असे म्हटले जाते. म्हणजेच काय तर कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे आणि महर्षी शिंदे असे विठ्ठल रामजी शिंदे यांना म्हटले जाते. शिंदे हे मानवी मूल्यांची जोपासना करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे व त्यागाचे आणि निष्ठेचे प्रतीक आहेत. लक्षात ठेवायचं आहे की विठ्ठल रामजी शिंदे यांना कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे असेही म्हटले जाते. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे प्रार्थना समाज. तर प्रार्थना समाजाची स्थापना ही अठराशे सदुसष्टमध्ये झालेली आहे आणि कुणी केली तर तर प्रार्थना समाजाची स्थापना ही आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली आहे. कधी तर अठराशे सदुसष्टमध्ये. या ठिकाणी काळजीपूर्वक ऐकायचे आहे की दा आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे मराठी व्याकरणकार दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे धाकटे भाऊ आहेत आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी व्याकरणकार आहेत आणि त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे आर्य समाज. परंतु आर्य समाजापुढे मी लिहिलेलं आहे शाखा कोल्हापूर एकोणावीसशे अठरामध्ये. सुरुवातीला आपण जे बघितले ते आर्य महिला समाज आहे ज्याची स्थापना पंडित रमाबाई यांनी केली आहे. त्यानंतर आर्य समाज आहे त्याची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली आहे. त्यानंतर आता जे आपण बघत आहे ते आर्य समाज आहे, परंतु शाखा कोल्हापूर आहेत, एकोणावीसशे अठरामध्ये स्थापन केलेली संस्था आहे. या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज यांनी आर्य समाजाची स्थापना केली आहे. कुठे तर कोल्हापूर या ठिकाणी.
तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच samajsudharak व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था या व्हिडिओमधील माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरत असेल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते तुम्ही मला कमेंट थ्रू कळवा. तुम्हाला या ठिकाणी सविस्तर माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. त्यासाठी तुम्ही एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.